श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी सीमा तुम्हा सर्वांचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. जेवताना तोंडी लावायला किंवा भाजीला काही शिल्लक नसेल किंवा केलेली भाजी आवडत नसेल तर हा लसणाचा भुरका नक्की करून बघा, एकदम मस्त लागतो. खमंग झणझणीत असा भुरका तयार करण्यासाठी मी इथं गॅसवरती पॅन ठेवून घेतलेला आहे. एक मोठा चमचा भरून मी इथं तेल टाकते. अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी टाकते. जिरं आणि मोहरी छान फुलल्यानंतर मी इथं 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. ठेचल्यामुळे आपल्या भुरक्याची चव वाढते आणि हा लसूण जास्त आपल्याला लालसर करायचा नाही आहे. इथे माझ्याकडे लसणाची पात पण होती म्हणून मी ती लसणाची पात टाकली. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही टाकू नका. त्यासोबतच मी 10 ते 15 कढीपत्त्याची पानंही यासोबत टाकलेली आहे. याचा थोडासा ओलावा किंवा कच्चेपणा कमी होईपर्यंत आणि थोडीशी लसणाची पात आणि कढीपत्ता कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आहे. कमी गॅसवरतीच आपल्याला हा लसूण परतवून घ्यायचा आहे. फक्त लसूण लाल होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर एक चमचा मी इथं तीळ वापरलेला आहे. तिळाने आपल्या भुरक्याला चव छान येते आणि खायला हा अजून चवदार होतो. तर तीळ पण आपली छान ह्या तेलामध्ये परतलेली आहे आणि कुरकुरीत झालेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर एक मूठ भरून मी इथं बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकते. कोथिंबीरीचा हे थोडासा ओलसरपणा कमी होईपर्यंत आपल्याला ही एखादा मिनिटभर परतवून घ्यायची आणि कोथिंबीर कुरकुरीत झाल्यानंतर मी इथं 4 ते 5 चमचे शेंगदाण्याचा जाडसर असा कूट वापरलेला आहे. तर हा कूटसुद्धा आपल्याला थोडासा कुरकुरीत होईपर्यंत कमी गॅसवरतीच ह्या तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता थोडासा कूट जो आहे शेंगदाण्याचा तो लालसर दिसायला लागलेला आहे, म्हणजे छान कुरकुरीत झालेला आहे. आता आपण आपल्या आवडीनुसार म्हणजे कमी जास्त तिखटाच्या आवडीनुसार इथे लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. मी 1.5 चमचा लाल तिखट इथं वापरलेला आहे. थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ म्हणजे अर्धा चमचा मी इथं मीठ वापरलेलं आहे. तेल जर जास्त गरम असेल तर आपण इथे गॅस बंद करू शकतो किंवा गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आहे. आपलं लाल तिखट जळणार नाही याची काळजी घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स केलेलं अगदी कमी वेळेमध्ये आपला खमंग आणि झणझणीत भुरका तयार झालेला आहे. अगदी कमी वेळेमध्ये आणि घरच्या साहित्यामध्ये तोंडाची चव वाढवणारा भुरका आपला तयार झालेला आहे. हा भुरका आपण वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी खाऊ शकतो किंवा खिचडी मसाले भातासोबत खाऊ शकतो किंवा चपातीसोबतसुद्धा आपण हा भुरका खाऊ शकतो. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, त्याचबरोबर व्हिडिओ आपल्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा, म्हणजे त्यांनाही आपल्या नवीन नवीन रेसिपी ट्राय करता येतील.
अजून माझ्या चॅनलवर नवीन असतील, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलही सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारी असलेलं घंटीचं बटन दाबा, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.